नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. पुणे कोल्हापूर रेल्वे मार्गावर सुरू असणाऱ्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी रेल्वे महाव्यवस्थापक रामकरण यादव हे सोमवारी मिरज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. लोणंद रेल्वे स्थानकापासून या पाहणीला सुरुवात करण्यात आली. महाव्यवस्थापक यादव यांनी विविध रेल्वे स्थानकांवर नव्याने करण्यात येत असलेली कामे, प्रवासी सुविधांची, पिण्याच्या पाण्याची सुविधा, नव्याने उभारण्यात येत असलेले फलाट, रेल्वे सुरक्षा कक्ष, माल धक्का, रेल्वे क्रॉसिंग गेट, रेल्वे पूल इत्यादी पाहणी केली. त्याचबरोबर कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्स्प्रेस लवकरच सुरू होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुणे विभागाच्या प्रबंधक इंदुराणी दुबे व अन्य अधिकारी उपस्थित होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.